तर आज अ, गेले दहा वर्ष आपण डोंबिवली स्टेशनची परिस्थिती बघाल तर संध्याकाळी सकाळी चालायला जागा नसते. कित्येक घटना अशा घडल्या की फेरीवाल्यांनी महापालिका कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे. आता नुकतीच एका अँब्युलन्सवाल्याला मारहाण केली आहे. जर तिथे हॉस्पिटलच्या अँब्युलन्स जायचं नाही का? हे फेरीवाले स्वतःचे गरीब आहेत, पोटाचा व्यवसाय करतात, हे पण आम्हाला मान्य आहे. महापालिकेने त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे आणि स्टेशन परिसर जेवढा आहे तो मोकळा ठेवला पाहिजे. उद्या डोंबिवलीच्या जवळपास एखादी मुंबईसारखी दुर्घटना घडली तर अँब्युलन्सच्या स्टेशनपर्यंत जायचं कुठे? आम्हाला जर आमच्या आईवडिलांना घ्यायला जायचं असेल स्टेशनला तर आमची गाडी रिक्षा जात नाही. पण या फेरीवाल्यांच्या पोटापाण्याचा पण प्रश्न आहे. इथे महापालिका मंडई आहे, त्यात पुनर्वसन करा, पाठीमागे टाटा लेणे तिकडे पुनर्वसन करा, पण त्वरित त्यांचं पुनर्वसन झालंच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हा प्रश्न
सुटेल साहेब, शेवटी शिस्त आपण स्वतः लावून घ्यायची असते.
नाही, हा झाला आपला वैयक्तिक दृष्टिकोन. असा आहे की उच्च न्यायालयाने आदेश दिला होता की दीडशे मीटरपर्यंत कुठे दिसता कामा नये. रेल्वेलाही दिला होता आदेश आणि महापालिकेला दिला होता. मग आता अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दोषी कोणाला मानता?
डोंबिवली पश्चिम जर फेरीवाला मुक्त आहे दीडशे मीटर तर पूर्व का नाही? मग दोषी कोण?
याला जबाबदार कोण?
फक्त महापालिका. महापालिका स्वतःचे अधिकार वापरत नाही. जर पश्चिमेला वापरू शकते मग पूर्वेला का नाही वापरत?